HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज जो समुदाय जमलेला आहे याचं कोणासंगे व्यक्तिगत भांडण नाही, कुठल्या समाजाबद्दल द्वेष नाही, कुठलाही एवादेवा नाही. हा तरुण वर्ग, हा भक्तिप्रेमी वर्ग भक्तीच्या भावनेतून इथे आलेला आहे. कारण एकच का ह्या मंदिराला कुलूप लावलेलं आहे. कुलूप लावला नाही, लावलं तो म्हणतो ही माझी मालकीची जागा आहे. ठीक आहे, त्याच्या मालकीची जागा आहे, त्याच्याबद्दल दुमत नसावं, परंतु याचा इतिहास असा आहे, करोना काळात ही जागा श्रीमंत सरदार नारो शंकर यांचे जे वारसदार होते त्यांनी विकून टाकली. ती विकली एक्स वाय झेड म्हणजे तो मुस्लिम समाजाचा माणूस होता, त्याला विकल्यानंतर या ठिकाणी मला आणि काही भक्तगणांना माहीत पडलं का ही जागा विकल्या गेली. त्या टायमाला ही जागेमध्ये पूजा होत होती. मंदिराचा तो भाग आणि मंदिराचा हा भाग, म्हणजे हा मंदिराचा आहे पण सर्वे नंबर वेगवेगळा आहे. सोमवार वार्ड हा पूर्ण परिसर हा आमचा वार्ड आहे. हे रहिवासी अनेक ठिकाणून आलेत, इथले स्थानिक आम्ही सांगू इच्छितो का हा वार्ड आमचा असल्यामुळे ही जागा आरक्षित आहे. नगरपालिकेने दोन हजार सव्वीस पर्यंत इथे गार्डनासाठी आरक्षित केलेली आहे. जर ज्यांनी बी कोणी घेतली असेल, ज्यांनी बी कोणी कोणाला दिली असेल, ते ते पहिलं कर्तव्य होतं का ही जागा जर आरक्षित आहे तर त्यांनी घेतली कशा घेतली, काही हरकत नाही, तुम्ही घेतली ना तर मग तुम्ही स्वखुशीने सांगा का बुवा आम्ही चुकी केली. ते सांगायला तयार नाही, ऐकायला तयार नाही. आम्हाला इथे शॉपिंग बांधायचं. हे जितके बी जमले तर प्रत्येक माणूस ह्या जागेसाठी बलिदान द्यायला तयार आहे का नाही? ऐका, प्रत्येकाच्या भावना जुळलेल्या आहेत, भावनेशी कोणी खेळू नये. मला एकच म्हणायचं, इथली परंपरा होती दसऱ्याला जेव्हा राम लक्ष्मण दसऱ्या मैदानावरती जायचे तर ह्या मंदिराचं पहिले दर्शन घ्यायचं आणि ह्याच मार्गाने यायचं. हा हा मार्ग बंद आहे. मग सरळ मार्गाने आम्ही शासनाला सांगू इच्छितो तर हे कुलूप काय कोणी त्याच्यावरती माडी नाही बांधू राहिलं किंवा ताजमहल नाही बांधू राहिलं. नियोजन यांनी ठरवलं प्रमाणे भक्तगणांनी हे साडेसात वाजता जर नाही उघडलं, प्रशासनाने यावं, कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून शांतता नांदावी म्हणून सरळ सरळ त्याच्या हाताने त्यांनी उघडून दिलं तर चांगलंच आहे, नाही त्यांनी उघडलं तर ही मंडळी कुठल्याही किमतीत माघार घेणार नाही.
सियावर रामचंद्र की जय. कुठेतरी आमच्या हिंदू धर्मियांच्या, हिंदू तरुणांच्या भावना दुखावल्यामुळे श्री रामसेतू राम मंदिरापासून या ठिकाणापर्यंत आम्ही एक छोटासा मोर्चा काढत आणि या ठिकाणी भजन मोठ्या जल्लोषात उत्साहात करत जर का साडेसात वाजेच्या पर्यंत महापालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून जर का या आमच्या महालक्ष्मी मंदिरावरील कुलूप जर का या ठिकाणी काढलं गेलं नाही तर मग मात्र त्यांनी गोष्ट लक्षात ठेवावी की आमचा इतिहास अयोध्येचा आहे, जी पाच पाचशे वर्षाची त्याच पद्धतीने पोलीस प्रशासनाने एक गोष्ट लक्षात घ्यावे की साडेसात वाजेच्या आत या मंदिरावरील कुलूप या ठिकाणी निघालं पाहिजे, अन्यथा साडेसात वाजता या ठिकाणी कार सेवा करून हे कुलूप तोडून आणि या ठिकाणी भव्य दिव्याची महाआरती आज या ठिकाणी आम्ही करू. हमसे जो टकराएगा,
महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा मालेगाव महानगरपालिकेच्या आरक्षित जागेचं मनपा आयुक्त असतील, दीड तास झाला इथे सगळे हिंदू बांधव एकत्र येऊन महिला भगिनींसोबत या ठिकाणी संघर्ष करत आहेत, या ठिकाणी भजन कीर्तन करत आहेत. आतापर्यंत आपण संयम ठेवलेला आहे. साडेसात वाजेची वेळ दिलेली आहे. साडेसात वाजेपर्यंत हे जर का कुलूप उघडायला कोणी आलं नाही तर आपण स्वतः हे कुलूप आपण सर्वांनी उघडायचं आहे आणि होणाऱ्या जो काही परिणाम असेल त्या सगळ्या परिणामांना आपण समोर जायचं आहे.
हमसे जो टकराएगा, मंदिर के सम्मान में,
मालेगाव शहरामध्ये अनेक भागामध्ये लँड जिहाद होत आहे आणि विशेषतः हिंदूच लोक ह्या हिंदूंच्या मंदिरांचा व्यवहार करत आहे, हे दुर्दैव आहे. म्हणजे आपण आपल्या धर्माची धर्मावर प्रतारणा करत आहोत आणि मालेगाव शहरामध्ये अशा प्रकारचं वातावरण असताना पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल, अजून इतर काही लोक असतील, हे गप्प काय? की ही जे देवदेवतांची जागा आहे याला कुलूप लावलं गेलं तरी पोलीस प्रशासन गप्प आहे. आणि ज्यावेळेला आम्ही या ठिकाणी आंदोलन करत होतो मग म्हणता की वातावरण खराब होत आहे. कोणत्या पद्धतीचं वातावरण खराब होत आहे? या ठिकाणी आता ज्या पद्धतीने निवेदन देण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीने होईल. जर या ठिकाणी दिलेल्या वेळेचं प्रशासन आलं नाही तर याचं कुलूप तोडलं जाईल.
मंदिर के सम्मान में, हमसे जो टकराएगा।
अडीचशे वर्षापूर्वीच्या पुरातन महालक्ष्मी मंदिर अर्थात सर्वे नंबर एकशे अठ्ठेचाळीस आणि एकशे एकोणपन्नास काही दिवसापूर्वी जिहाद यांनी आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर ही परिस्थिती ज्यावेळेस त्यांच्या बाहेर जायला लागली, पैशाच्या आमिषासाठी इथे जिहादी कारवायांसाठी मंदिरावरती ताबा मिळवण्याचा षडयंत्र पूर्ण करण्याचा त्यांचा मानस ज्यावेळेस उलटून पडतोय की काय असं वाटायला लागलं, त्यावेळेस एका जिहादी वृत्तीने पछाडलेल्या हिंदूंमधल्या एका जयचंद हरामखोराला पुढे करून त्याच्या नावावरती ती खरेदी पलटवली आणि त्या हरामखोर जिहादीने ज्याच्या पाठीमागे मोठी पार्श्वभूमी अशा सगळ्या लँड माफियांची, जिहादी कारवायांची, लँड जिहादची आहे, अशा या जिहाद्याने परवाच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या पुण्य पावन दिवशी ज्यावेळेस मंदिराला दुपारच्या वेळेस मंदिराला मंदिराच्या प्रशासनाचा ताबा असताना, मंदिराचं कुलूप लागलेलं असताना ग्राइंडरच्या साहित्याने अनधिकृतरित्या कोणत्याही प्रशासनाला व महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा न्यायालय असेल, या कोणाचीही परवानगी न घेता दडपशाहीने मोगली पद्धतीने या दोघी कुलपांना ग्राइंडरने कापलं. आणि गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी आम्हा सगळ्या भक्तांना या आई ब लक्ष महालक्ष्मी पासून, तिच्या पूजा अर्चनेपासून त्या दिवसापासून वंचित ठेवलंय. माझी आई आतमध्ये कोंडली गेली आहे, तीन चार दिवसापासून तिची पूजा होत नाहीये. माझ्या सगळ्या माता भगिनी या गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी तिच्या पायी जायचं, तिचा आशीर्वाद घ्यायचा अशा प्रार्थनेने तीन दिवसापासून इथे तडपत पोहोचले आहेत. तीन दिवसापासून त्यांनी त्यांचा उपवास सोडला नाही. अशी सगळी परिस्थिती असताना महानगरपालिका प्रशासन या सगळ्या जमिनीचं अधिग्रहण करत असताना, परवाच्या दिवशी या जमिनीची मोजणी असताना, या सगळ्या घटना घडत असताना कोणत्या तरी दबावाखाली, कोणत्या तरी पैशाच्या बळी जाऊन हे महापालिका असेल, हे पोलीस प्रशासन असेल, कोणती फिर्याद घ्यायला तयार नाही. चार दिवसापासून त्यांच्या दाराशी मांड मागणं मागतोय, परंतु अजूनही त्या महापालिकेने यांच्यावरती कोणती पोलीस पोलिसांकडे तक्रार दिली नाही. सोबतच या पोलिसांनी सुद्धा त्याला अटक केली नाही. अशी सगळी परिस्थिती बघता आज रोजी सुद्धा त्या महाभगवतीची आम्ही सगळे लेकरं तिच्या दर्शनासाठी आसुसलोय. कृपया करून आमची कळकळीची विनंती आहे, आमच्या अशा अपेक्षांना, आमच्या श्रद्धेचा बांध तोडू नका. तोडला तर मग इतिहास आहे अयोध्येचा, इतिहास आहे सगळा साडेतीनशे चारशे वर्षांचा, ते करायची पुनरावृत्ती झाली तर आजचं मालेगावची परिस्थिती जर बदलली आणि त्यात काही जर विघातक गोष्टी घडल्या त्याला सर्वस्वी या सगळ्या शासन प्रशासन असेल.
ओ अरे सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास है उनके, वो जग के स्वामी। अनजान हम।
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.